नमस्कार, Food and Mood with प्रियामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 स्वागत, जिथे आपण बघत असतो भरपूर साऱ्या recipes, travel blogs, daily blogs, त्यासोबतच फॅशन, लाईफस्टाईल, सगळं काही एकाच जागी. तुम्ही म्हणाल रोज तर हे एव्हरीवन असतं आणि आज एकदमच असं नमस्कार वगैरे काय, तर आज कारण पण तसंच आहे. आपल्या सगळ्यांच्या मनावर राज्य करणारे, हिंदवी स्वराज्याची स्थापना करणारे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज आपण एक खास मराठमोळा पदार्थ बनवतोय. त्यासाठीच हा असा मराठमोळा लुक पण आणि बनवतोय एक खास असा मराठमोळा पदार्थ sanjyachi poli. बनवायला अगदी सोपा, खूप सुंदर लागतो, पटकन होतो आणि म्हणतात ना एक असा गोड खाल्ल्यानंतर जी एक तरतरी येते ती देणारा म्हणजेच sanjyachi poli. चला सुरुवात करूया, बघूया अगदी साधी सोपी सिंपल रेसिपी पण परफेक्ट होणारी. त्यासोबतच लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, म्हणजेच असे छान छान विषय मी तुमच्यापर्यंत घेऊन येत जाईल. सुरुवात करूया. सो आपली मस्त मऊसूत अशी sanjyachi poli बनवण्यासाठी मी इथं 1 कप कणिक घेतली आहे. अगदी व्यवस्थित वाटल्यास ना मैद्याच्या चाळणीने छान चाळून घ्यायची, म्हणजे मऊसूत कणिक मिळते. त्यामध्ये आपण घालतोय 2 चमचे मैदा आणि चिमूटभर मीठ. 1 कप जर कणिक असेल तर 2 पोहे खायचे चमचे मैदा घालायचा. अगदी 1 चमचाभर तेल घालायचं पोहे खायच्या चमच्यानीच. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालत छान मऊसूत अशी कणिक मळायची आहे. आपल्याला पुरणपोळीला जशी कणिक लागते तशी कणिक हवी आपल्याला याला पण. अर्थात तितकी पातळ नाही करायची पुरणपोळीला घेतो तशी, त्यापेक्षा थोडीशी घट्ट, पण नेहमीच्या कणकेपेक्षा बरीचशी सैल अशी कणिक मळून घ्यायची थोडं थोडं पाणी घालत. ही पोळी खायला अगदी मस्त लागते, पटकन होते आणि अगदी परफेक्ट रेसिपी आहे. त्यामुळे तुम्ही अगदी अर्ध्या तासात ही रेसिपी करू शकता. त्यामुळे यावेळी नक्की ट्राय करून बघा. खास असं काहीतरी एक मराठमोळे आपले जे पदार्थ असतात खूप मस्त लागतात आणि सणावाराला तर आपण हे पदार्थ करतोच. सो इथे मी कणिक मळून घेतली आहे.
छान मऊ अशी मळून घ्यायची आणि नंतर काय करायचं, थोडंसं त्याला बोटाने दाबून घ्यायचं, त्यावर थोडंसं पाणी टाकायचं आणि एक तासभर कणिक भिजू द्यायची. झाकून ठेवून एक तासभर भिजू दिली की अगदी छान कणिक होते, आपल्याला जशी लागणार आहे तशी. आपली कणिक भिजतीये तोपर्यंत आपण इकडे सांजा तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथे घेतला आहे अर्धा कप रवा. हा मीडियम साईजचा रवा आहे, अगदी जाड रवा नाही आहे किंवा अगदी केकला वगैरे आपण जो बारीक रवा वापरतो तो पण नाही आहे. मध्यम जाड रवा घेतला. रवा अगदी बारीक गॅसवर भाजायचा. रवा भाजतोय तोपर्यंत आपण इकडे गूळ विरघळून घेणार आहे. त्यासाठी इथं मी घेतलं 2 कप पाणी. त्यामध्ये आपण घालणार आहे जितका आपण रवा घेतला आहे तितकाच गूळ, म्हणजे अर्धा कप रवा असेल तर अर्धा कप गूळ घ्यायचा आणि त्यामध्ये अर्धा कप साखर घालायची, म्हणजे गोडी अगदी छान होते सांज्याची. तुम्हाला आणखीन जास्त गोड सांजा आवडत असेल तर 0.75 कप रवा घ्यायचा. पाणी घेताना पण ज्या मापाने तुम्ही रवा घेतलाय त्याच मापाने पाणी घ्यायचं. म्हणजे मी इथं अर्धा कप रवा घेतला होता मेजरमेंटच्या कपनी, तर त्यासाठी 2 वेळा अर्धा अर्धा असं टोटल 1 कप पाणी घेतलं. गूळ फक्त विरघळून घ्यायचा, पाक करायचा नाही. गूळ पूर्ण विरघळला की गॅस बंद करून त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा चांगलं तूप टाकायचं आणि ते वितळू द्यायचं. आपण रवा इथे छान खरपूस भाजून घेतलाय आणि अजिबात तूप किंवा तेल काही घातलेलं नाही आहे भाजताना. रवा भाजताना जर तूप वगैरे घातलं ना तर जेव्हा सांजा थंड होतो तेव्हा ते तूप अळतं आणि सांजा असा खूपच चिवट किंवा एक जो फडफडीत होतो तसा होतो. रवा भाजून घेतला की आपण जे गूळ वितळवून घेतलं ते पाणी यामध्ये थोडं थोडं करून घालत छान असं मिक्स करून घ्यायचं. अजिबात गाठी नाही राहिल्या पाहिजे, त्यामुळे सतत ढवळून घेत मग पाणी मिक्स करा. गॅस यावेळी अगदी बारीक ठेवा, नाहीतर खूप हातावर उडतात त्याचे चटके. पाणी मिक्स करून घेऊया गुळाचं आपण केलेलं आणि झाकण न ठेवता फक्त चांगलं असं हलवून घेत सांजा चांगला शिजवून घ्यायचा आहे मऊसूत. एक 5 मिनिटात शिजतो अगदी व्यवस्थित बारीक गॅसवर. तुम्ही बघू शकता मस्त झालाय, अजिबात खूप पातळ नाही किंवा खूप घट्ट नाही असं हवं आहे आपल्याला. त्यामध्ये घालूया थोडीशी वेलची पावडर आणि जायफळ थोडंसं किसून, म्हणजे चव अगदी छान येते. यामध्ये तुम्ही थोडंसं केशर पण घालू शकता हवं असेल तर. सांजा खूप जास्त मोकळा करायचा नाही, नाहीतर मग भरताना आपण जेव्हा त्याचा उंडा करणार आहे तेव्हा तो बाहेर पडतो किंवा पोळी फुटते. आणि इन केस जर सांजा खूप मोकळा झाला तर थोडासा दुधाचा हात लावायचा. आपला परफेक्ट सांजा रेडी आहे. कणिक पण छान भिजली. परत एकदा हाताने एकसारखी करून घेऊया. बघा किती छान अशी तार आल्यासारखी होतीये कणकेला, अशी कणिक हवी. आपण आता पोळी करायला चालू करणार आहे आणि मी इथं थोडीशी तांदळाची पिठी घेतली आहे लावायला. मस्त मौसूद सांजा तयार आहे.
एक लिंबाच्या आकाराचा गोळा घ्यायचा किंवा तुम्हाला जितकी मोठी पोळी करायची त्या अंदाजाने. कणिक छान भिजली आणि सांजा व्यवस्थित झाला ना की पोळी अजिबात फुटत नाही, चिटकत नाही. जेवढी कणिक घेतली त्यापेक्षा थोडासा जास्त मोठा गोळा घ्यायचा सांज्याचा. भरून घेऊन सगळीकडून पारी बंद करून घ्यायची. आपण मोदकची जशी पारी बंद करून घेतो तशी. वरतून थोडंसं दाबून घ्यायचं, हातावर थोडा सांजा पसरून घ्यायचा. जे आपण जी पारी केलेली आहे ती हातावरच थोडीशी चपटी करून घ्यायची. पोळीपाटावर थोडंसं तांदळाचं पीठ आणि थोडी आपण जी कणिक घेतो पोळीला लावायला तशी कणिक टाकून घ्यायची. वरून पण तसंच थोडंसं तांदळाचं पीठ आणि कणिक टाकायची आणि मस्त अशी पोळी लाटून घ्यायची. तांदळाचं पीठ टाकलं की पोळी अजिबात चिटकत नाही किंवा जो असं सांज्याचा किंवा गुळामुळं जे असे पाणी सुटल्यासारखं होतं तसं होत नाही. तव्यावर दोन्ही बाजूनी मस्त खरपूस भाजून घ्यायची. तेल किंवा तूप अगदी कमी लावायचं, कारण ही पोळी मग जेव्हा आपण वाढणार आहे तेव्हा मस्त तूप लावून वाढायची, तुपाची धार देऊन वरती. तुम्ही बघा किती छान झाली आहे, टम्म फुगली आहे. सो तुम्ही नक्की ट्राय करा. कशी वाटली रेसिपी सांगा. Thank you. शिवजयंतीच्या शुभेच्छा.